नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
आरग पंचायत समिती गणामधून भाजपचे उमेदवार विनोद गायकवाड यांच्या प्रचारास मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. आरग जिल्हा परिषद गटातून भारतीय जनता पार्टीचे उमेदवार वसंत खोत यांची पत्नी शोभाताई वसंत खोत व आरग पंचायत समिती गणातून उमेदवार विनोद गायकवाड यांच्या प्रचारास आरग वॉर्ड क्रमांक चार मधून मतदारांचा चांगला प्रतिसाद मिळत असल्याने विनोद गायकवाड यांचा विजय निश्चित आहे. तर विकासाच्या जोरावर विनोद गायकवाड हे उमेदवार निवडून येतील असं मत मतदारांमधून व्यक्त केलं जात आहे. तर अत्यंत गरीब परिस्थितीतून समाजसेवेची आवड असणारे हे उमेदवार प्रत्येक मतदारांच्या मनामध्ये आहे. तर एक भाऊ देशसेवेसाठी, तर विनोद गायकवाड हे उमेदवार समाजसेवेसाठी सज्ज, जनतेच्या मनातील राजा माणूस अशी ओळख विनोद गायकवाड यांची आहे. त्यामुळे आरग गणातून त्यांचा वाढता पाठिंबा पाहून विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. तर येत्या सात फेब्रुवारीला कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून भाजपच्या सर्व उमेदवारांना निवडून द्यावे असे आवाहन यावेळी भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी यांनी केलं आहे.
नमस्कार, मी विनोद गायकवाड, आरग पंचायत पंचायत समिती गणमध्ये उमेदवार भाजप पक्षाकडून आहे. गेले चार पाच दिवस आम्ही लक्ष्मवाडी, आरगमधील एक दोन तीन चार अशा वार्ड क्रमांकमध्ये फिरत असताना आम्ही मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. कारण ह्याला एकच कारण आहे की कार्यसम्राट आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली बरेचसे कामं झालेले आहेत. त्या जोरावर आम्ही त्या विकासाच्या जोरावर आम्ही मतदान मागतो आहे. आणि येथील सर्व सर्वसामान्य शेतकरी जे आहेत त्यांना पाण्याचा जो प्रश्न असतो तो ह्या ठिकाणी कॅनलच्या मार्फत हा सुटलेला आहे. आणि यावेळी डिसेंबर दहा डिसेंबरलाच पाणी आलेलं आहे. त्यामुळं लोकांची समस्या ही पूर्ण निघालेली आहे. यामुळं आम्ही मतदारांपर्यंत पोहोचतोय, त्या मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला भेटत आहे.
जिल्हा परिषद आणि आरग गणातून तुम्ही उमेदवार आहात.
हो.
विरोधक म्हणतात की आम्ही विकास करू, आम्हाला मतदान द्या, यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे?
नाही, विरोधक म्हणत असतील, परंतु आम्ही ऑलरेडी पहिला अगोदरच विकास झालेला आहे, त्या विकासाच्या जोरावर आम्ही मतदान मागतोय आणि त्या मतदाना विकासाच्या जोरावरच आम्हाला मतदार हा उत्स्फू उत्स्फूर्त प्रतिसाद देत आहे.
प्रश्न विचारणार. जिल्हा परिषद व पंचायत समिती या दोन्ही उमेदवारांना मतदारांनी अ, भरघोस मताने अ, म मतदान करून अ, वि- विजय करून द्यावा अशी मी सर्वांना प्रार्थना करतो.
या ठिकाणी चौगुले वस्तीवर आहोत आणि सगळेजण अगदी एकीनं जर सगळा तरुण वर्ग या भाजप पक्षाकडे आहे, याचं कारण आहे की विकासाचं खऱ्या अर्थानं रस्ते असो, वीज बिल माफ करणं असो, मा महिलांना त्या लाडक्या बहिणीचं मदत असो किंवा हां कामगार, मला वाटते कामगार संघटनेनं सुद्धा त्यांनी त्यांना विश्वासात घेऊन त्यांना साहित्य दिलं, म्हणजे त्यांना आधार दिला, प्रोत्साहन दिलं, प्रेरणा देणारी एवढी ही संघटना आहे. आणि हे भाजप पक्ष असा आहे की सर्वांना बरोबर घेऊन जाणारा आणि विकासाच्या दृष्टिकोनातून पावले ठेवणारा. विकास हा महत्त्वाचा आहे आणि ह्या म्हणून या पक्षाला भाजपला मत का द्यायचं तर विकासासाठी मत द्यायचं. मी एक उदाहरण सांगतो, आरग ते यंकोच्यावाडीचा रस्ता की मी लहान असताना या रस्त्यावर जाय केली तर माझ्या डोळ्यातनं मी जाताना रडत होतो गुरुजी मारतात म्हणून, आणि येताना रडत होतो मी भ्या वाटते म्हणून. तर त्या ठिकाणी आत्ता जी आमची आमच्या सगळ्यांची मुलं त्या रस्त्यावरनं जातात, डांबरी रस्ता फार जिथंपर्यंत हद्द आहे तिथंपर्यंत डांबरी रस्ता ह्या भाजप पक्षाने केला. इतर पक्षांचं मी काय नाव घेणार नाही, परंतु हा पक्ष आम्हाला खऱ्या अर्थानं न्याय दिला, अशा प्रकारची भूमिका या पक्षाची आहे. आणि भाऊंचं जर काम सांगितलं, भाऊ स सर्व समाजातल्या लोकांना आदर देतात. ये गड्या तुझं काय काम आहे बोल, लगेच त्या व्यक्तीला संबंधिताला फोन लावतात. असं आदरयुक्त व्यक्तिमत्व सुरेश भाऊ खाडे आहेत आणि त्यांनी हा सगळा विकास त्यांनी केला आहे. आणि म्हणून आता आम्ही लोकांच्या हुमऱ्या उमऱ्यापर्यंत चाललोय की एकच काम आहे, विकास. त्यांनी केलेला विकास आहे आणि विकासाच्या जोरावर आम्ही मत मागतो.
Hirkani News करिता सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगनूर.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.